त्या लोकांना तिकीटच भेटणार नाही. ते म्हणतील, बाबा रे, तुझ्याकडे व्हॅलिडिटी नाही, तुला आम्ही तिकीटच देणार नाही. आणि पर्यायाने आपलं जे लोकप्रतिनिधित्व आहे हे संपण्याच्या मार्गावर आहे. आणि ह्या प्रश्नासंबंधी लक्ष घालण्याचं दादांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. दादांनी मला सांगितलं की वकील साहेब, काही हरकत नाही, आपण या मुद्द्यामध्ये डोकं घालूया. तुम्ही भारतातले चांगल्यातले चांगले जे वकील आहेत त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा, कारण हा जो निर्णय शासनाला घ्यावा लागला ह्याला कारण सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आहे आणि त्या निर्णयाला कसं आव्हान देता येईल, महाराष्ट्रातली कोळी समाजाची परिस्थिती काय आहे आणि कोळी समाजाचं प्रतिनिधित्व जे संविधानानं ठरवून दिलेलं आहे ते कसं धोक्यात आलेलं आहे हे सुप्रीम कोर्टाला पटवून देण्यासाठी आणि ह्या मुद्द्यावर म्हणजे ह्या डिस्क्वालिफिकेशनवर, या अपात्रतेवर स्थगिती देण्यासाठी सुप्रीम कोर्टाकडून आपल्याला चांगले निर्णय कसे मिळवता येतील ह्यासाठी आपण भारतातले चांगल्यात चांगले कॉन्स्टिट्युशनल लॉयर अपॉइंट करूया असा शब्द दादांनी दिलेला आहे आणि त्या अनुषंगानं कोळी महासंघाचा प्रयत्न पण चालू आहे. त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट अशी, मराठवाडा आणि खानदेशामध्ये मल्हार कोळी, टोकरे कोळी, कोळी महादेव ह्या वैधतेसंबंधी सुद्धा प्रश्न मागच्या 30-40 वर्षापासून आहे. त्याला कारणीभूत असणारे जी काही शासनाची पॉलिसी आहे किंवा जे फ्रेमवर्क आहे ज्या आधारे तिकडचे प्रस्ताव निकाली काढले जातात किंवा ज्या बेसिसवर ह्या लोकांना, कोळी समाजाला सवलतीपासून वंचित ठेवल्या जाते, ते नियम कसे बदलता येतील ह्या संदर्भात सुद्धा कोळी महासंघाचे प्रयत्न चालू आहेत. महाराष्ट्रातील ज्येष्ठ वकील सतीश तळेकर यांच्याशी दादा संपर्कात आहेत. तळेकर साहेबांनी त्या बाजूचं प्रकरण सुद्धा तयार केलंय अशी सुद्धा माहिती मला देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे समितीची पुनर्रचना करण्यासाठी सुद्धा दादांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केलेला आहे आणि त्याला यश आलेलं आहे. त्या पाठपुराव्याबद्दल मी दादांचं मनापासून आभार मानतो. आणि राहिलेला प्रश्न जो इलेक्शनच्या बाबतीत आहे त्या बाबतीत आपण चिंता करू नये. त्या बाबतीमध्ये कोळी महासंघाने पुढाकार घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय कसा चुकीचा आहे त्यापेक्षा मोठ्या बेंचला सांगण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं काम सुद्धा चालू झालेलं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मनपूर्वक असं धन्यवाद. तदनंतर पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष.